आज लक्ष्मण हाके हे पुण्यावरून लोणंदकडे निघाले होते. त्यावेळेस निरा येथे ते एका ठिकाणी नाश्ता करण्यासाठी किंवा चहापाणी करण्यासाठी थांबले होते. यावेळेस निरा येथील काही तरुणांनी हाके यांना काही जाब विचारला, तुम्ही आमच्या आरक्षणाला विरोध का करता असं विचारलं. मात्र हाके यांनी असा दावा केला आहे की या तरुणांनी आमच्यावर हल्ला केला, आम्हाला मारण्यासाठी ते आले होते, मोठ्या संख्येने तरुण आले होते, असा हाके यांनी दावा केला आहे. जे तरुण हाके यांना जाब विचारण्यासाठी गेले होते हे सगळे तरुण आता आपल्याबरोबर आहेत. तुम्ही पाहू शकता की या बाजूने हे सगळे जे तरुण आहेत ते तरुण आहेत, जे झेंडा म्हणले होते हाके, तो झेंडा देखील या तरुणाच्या हातात आहे. एकच झेंडा त्या ठिकाणी होता असा तरुणांचा दावा आहे. नक्की काय घडलेलं आहे, हाकेंवर हल्ला झाला की हाकेंना जाब विचारला, हे आपण त्या तरुणांकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, हाकेंनी दावा केला की तुम्ही त्यांना जीवे मारण्यासाठी गेला होता, नक्की काय प्रकार घडला होता?
अजिबात नाही, हा साफ चुकीचा गैरसमज आहे. कुठलाही हल्ला त्यांच्यावरती केलेला नाही. आम्ही फक्त एवढंच आमचं कळकळीचं विनवणी होती की हाके साहेब, तुम्ही जे मीडियामधून जे मराठ्यांच्या विरोधात जी बाईट देता, तर ते आमची कळकळीची होती की आम्ही गरजवंत मराठी आहोत, आम्हाला आरक्षणाची खूप गरज आहे. आमच्या हक्कासाठी मुंबईमध्ये मनोज जरांगे पाटील आमरण उपोषणाला बसलेत, महाराष्ट्रात लाखो मराठा त्या मुंबईमध्ये गेलेले आहेत. त्यांचं हक्काचं आरक्षण, आमचं हक्काचं आरक्षण, जिथं आम्हाला आरक्षणाची गरज आहे, आम्ही गरीब आहोत, आम्ही गरीब मराठी आहोत, आम्हाला आरक्षणाची गरज आहे, तुम्ही आमच्या विरोधात बोलू नका, एवढी त्यांना हात जोडून विनंती करण्याचा प्रयत्न करत होतो. परंतु त्यांच्यासोबत 7 ते 8 पोलिसं होती, त्या पोलिसांच्यामुळे आम्हाला त्यांच्याशी कुठलंही फेस टू फेस संभाषण करता आलं नाही. पोलीस असल्यामुळे आम्हाला कुठलंही त्यांच्याशी कम्युनिकेशन करता आलं नाही. म्हणून आम्ही त्यांच्या पोलिसांच्या आडून त्यांना विचारत होतो की हाके साहेब, तुम्ही जे मीडियात बोलता ते बोलण्याचा प्रयत्न करू नका, आम्हाला आरक्षणाची गरज आहे, आम्ही गरजवंत मराठी आहोत, आम्हाला त्या आरक्षणापासून खूप आमचं भाग्य पुढच्या पिढीचं घडणार आहे, तर तुम्ही अशा पद्धतीनं करू नका, एवढीच विनंती होती. ह्याच्या पलीकडे दुसरं काही केलं नाही आणि एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा दिल्या, ह्याच्या पलीकडे आमचं कुठलंही संभाषण त्यांच्याशी झालं नाही.
हाके आणि तुमचं काय संभाषण झालेलं आहे नक्की? हाके तुम्हाला काय म्हणले, तुम्ही बोलला का हाकेंशी?
आम्ही बोलण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु मध्यंतरी त्यांच्यासोबत जे पोलीस होते ते पोलीस आम्हाला त्यांच्यापर्यंत जाऊन देत नव्हते, त्यांच्याशी कम्युनिकेशन बोलून देत नव्हते. म्हणून आम्ही जे काय अंतर होतं त्या अंतरातून त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करत होतो. साधारण एक 6-7 फुटाचं अंतर होतं आमच्या दोघांच्या मध्ये, परंतु त्यांच्याशी काही नाही, फक्त त्यांनी गैरसमज करून घेतला. म्हणले मी धनगर आहे, माझी लोणंदला माणसं नाहीत का, सोमेश्वरला माणसं नाहीत का, माझी भागात माणसं आहेत, बोलू का मी, अशा पद्धतीने ते वक्तव्य करत होते. आम्ही म्हणलं आमचं काय तुम्हाला वाद नाही, आम्ही तुम्हाला काही इथं मारायला आलो नाही, फक्त आमची कळकळी होती की आम्हाला आरक्षणाची गरज आहे, तर तुम्ही आमच्या विरोधात बोलू नका, ह्याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
लक्ष्मण हाके ह्या त्या ठिकाणी रस्त्यावर बसलेले दिसत आहेत, नक्की काय झालं तिथं रस्त्यावर?
हो. नाही नाही, आम्ही त्यांना जाब विचारत होतो, तर त्यांनी तिथं स्टंटबाजी केली आणि तिथंच ते रस्त्यावरती बसले. ह्याच्या पलीकडे कोणी नाही काय केलं ना, आम्ही त्यांच्यापाशी गेलो ना ते आमच्यापाशी आले.
ते तिथं एका जागेवर रस्त्यावरती बसले गाडीच्या मागे.
किती तरुण असतील तुमच्या बरोबर, काय सांगाल?
आम्ही काय 7, 8, 10 जण होतो, ह्याच्या पलीकडे कोण नव्हतं.
तुम्ही सुद्धा त्यांच्या बरोबर होता, तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी घोषणा देण्यासाठी होता. नक्की काय झालं होतं? हाकेंनी तर दावा केला की तुम्ही त्यांना जीवे मारण्यासाठी गेला होता.
हे बघा, हाके साहेब हॉटेलमध्ये आले होते प्रसन्नमध्ये आणि निरेमध्ये 3 ते 4 वेळा येऊन गेलेत. त्यांना 3-4 वेळा आम्ही काय केलं नाही. आणि आज काय करतो का, ते हॉटेलमध्ये आले, नेमके आम्ही बी हॉटेलमध्ये होतो त्याच, आणि हॉटेलमध्ये येताना बाहेर आम्हाला दिसले बाबा हाके साहेब. हाके साहेबांना फक्त आम्हाला एवढंच विचारणा केली आम्ही की हाके साहेब तुम्ही महाराष्ट्रात मराठ्यांच्या विरोधात जरा रोखू नका. आणि त्यानंतर फक्त आम्ही एक मराठा लाख मराठ्याच्या घोषणा दिल्या. हाके साहेब गेले, पण परत गाडीनंतर कुणाचा त्यांना कुठल्या गॉडफादरचा फोन आला आणि ते गाडीतून उतरले आणि रस्त्यावर बसले. आता हे आम्हाला माहित नाही ते कसे बसले. त्यांना कुठल्या तरी गॉडफादरचा फोन आला, ते लगेच गाडीतून उतरले आणि रस्त्यावर बसले. आता हे कुठला गॉडफादर आहे त्यांचा ते तुम्ही तुमचं शोधून काढा मीडियानी.
त्यांनी दावा केलाय की तुम्ही त्यांना जीव मारणार होता.
एक लक्षात ठेवा, आमच्या गावात जर ते आले आणि त्यांच्या गावात आम्ही गेलो होतो, ते आमच्या गावात आल्या, चहा पित्यात, सगळे घेतात. फक्त महाराष्ट्रात ते आमच्या समाजाविरोधात जरळ वागतात म्हणून आम्ही फक्त घोषणा दिलेल्या आहेत. आणि घोषणा फक्त यासाठीच दिल्या की त्यांच्या बी कानाचे पडदे फाटू द्यात की मराठा समाज किती आज किती कष्ट करून ही करतोय. आज मुंबईमध्ये काय त्यांची परिस्थिती, आज पाणी नाही आमच्या समाजाला. ह्या फक्त ह्या नालायक माणसामुळे ह्याची आज आमची अवस्था झालेली आहे.
काय सांगाल, तुम्ही सुद्धा होता तिथं, काय घडले नक्की?
काही नाही आहे. त्यांनी जे जी न्यूजला सांगितलेलं आहे की मराठा समाजातील बांधवांनी आम्हाला अश्लील भाषा वापरली, जीवे मारण्याचा हल्ला, काय संबंध आहे? हे एवढे मोठे नेते नाही आहेत, त्यांच्या हल्ला करून काय उपयोग होणार आहे? आम्हाला थोडीच आरक्षण मिळणार आहे. आम्ही फक्त त्यांना विचारलं की मराठा समाजाबद्दल तुमच्या मनात एवढा द्वेष का? का तुम्ही आमचा तिरस्कार करताय? किमान तुम्ही शांत बसावं. आमचे जरांगे पाटील आमच्यासाठी संघर्ष करत आहे, उपाशी लढत आहे, गेले 2-3 वर्षे उपोषण करत आहे. बस आमची एवढी विनंती होती. आम्ही तिथं घोषणा दिल्या, एक मराठा लाख मराठा. आमच्या कुठल्याही बांधवांनी त्यांना अपशब्द देखील वापरला नाही, आरेतुरे देखील बोललं नाही. प्रेम नम्रतापूर्वक विचारत होते. त्यांनी स्टंटबाजी केली, तिथंच मीडियावर फेमस होण्यासाठी ती तिथं बसले मांडी घालून. आम्ही त्यांना बसा बी म्हणलं नाही आणि उठा बी म्हणलं नाही, त्यांच्या ते मनाने बसले.
काय सांगाल, तुम्ही देखील तिथं होता, मारायसाठी गेलता का काय हाकेंना?
नाही नाही, हाके साहेब आमचे पाहुणे आहेत गावात आलेले आणि मी त्यांना समजून सांगितलं, त्यांचा माझा थोडासा परिचय आहे पहिलीचा. म्हणजे छत्रपतीचे आपण दोघंही मावळे आहोत, तुमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही घ्या साहेब, फक्त चेतावणी देऊन असं लोकांना पेटवू नका किंवा एक जाती जाती तेढ निर्माण करू नका. आपण सर्व जाती धर्मातील लोक, भारत देशाची संस्कृती आपल्या ती आपण जपूया, एवढंच बातचीत झाली आणि कुणीही त्यांच्या हल्ला केलेला नाही आहे. त्याला मी साक्षीदार आहेत, पोलीस साक्षीदार आहेत, तुम्ही पोलिसांनाही विचारू शकता. प्रेम भावनेनेच आम्ही एकमेकांशी बोलत होतो.
तिथं तुम्ही काही व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे का? ते हाके म्हणतायत की तुम्ही हल्ला केला, तुमच्याकडे काही व्हिडिओ आहेत का?
रेकॉर्डिंगचे सगळे व्हिडिओ आहेत आपल्याकडे. तसं हल्ल्यातले कुठलेही प्रकार या कार्यकर्त्यांनी केलेले नाहीत.
तर हे सगळे तरुण जे होते ते हाकेंना जाब विचारण्यासाठी गेले होते.
हाके साहेब, तुम्ही आमच्या समाजाच्या विरोधात बोलू नका. आपण सर्वजण एकाच माळेचे मणी आहोत किंवा एकाच ठिकाणचे आहोत किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत, असं चांगल्या भाषेत हाकेंना सांगण्यासाठी गेले होते, असा दावा या तरुणांनी केलाय. हाकेंनी मात्र हे तरुण आपल्याला मारायला आले होते असा दावा केलाय. नक्की काय घडलंय हे या तरुणांना आणि हाकेंनाच माहिती.